नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि काल तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे आपलं खानदेशी लग्न कसं होतं. तर माझं त्या नातवाचं लग्न आहे, म्हणजे माझ्या पुतण्याच्या मुलाचं लग्न आहे. तर सकाळचा कार्यक्रम तुम्ही बघितला, तर आता हळद लागण्याचा कार्यक्रम आहे आणि हळदीचं गाणं वगैरे सगळं मी शूट करून तुम्हाला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
ताना तडे काय प्रभू गाले ताना.
सुरुवातीला दामिनदा पाडला जातो, दोन वेळा पाडला जातो. पहिला दामिंडाचा दोरा जो आहे तो कुठे टाकला जातो, म्हणजे ते सूत कुठे टाकलं जातं ते व्हिडिओमध्ये बघा. आणि नंतरचा दामिंडाचा ते तो सूत काय करतात त्याचं, म्हणजे ते सूत गुंडाळलेलं असतं ना पाच तांबे ठेवून, आणि ते हळद लावून त्याला कलर केला जातो, म्हणजे हळद लावली जाते. नवरदेवाला हळद लावायच्या आधी त्या दामिंडाच्या दोऱ्याला हळद लावली जाते. पहिला दामिनदा टाकला जातो, नंतर दुसरा दा म्हणजे कुठे टाकला जातो तेही सांगते, आणि दुसरा दामिनदा कुठे टाकला जातो तेही मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ बघा पूर्ण पूर्ण अगदी व्यवस्थित.
तटकाय प्रभू गाले ताना, तटकाय प्रभू ले ताना. कांड्या बरे विष्णू किष्णू कांड्या बरे, कांड्या बरे विष्णू किष्णू कांड्या बरे. तटन पोयत कोणले आना, तटन पोयत कोणले आना. नवरदेव गणेश पावले आना, नवरदेव गणेश पावले आना. नवरदेव बाप कोटे वना, नवरदेव बाप कोटे वना. वना बाशिंग मो जडे वना.
अजून येतोच आहे मामा आला पाणी घेऊन येतोय.
यवारत वना पैसा ये वारत वना, जय रतवना रतवना वाजा गय रतवना. मोती पयरतवना गोत बलावतवना गोत बलाव. गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा ना रोपे चटकाय सीताबाई खाते.
तर आता हा सुताचा दामिनदा आहे ना तो मांडवावर टाकला जातो, म्हणजे ज्या आंब्याच्या डहाळ्या साकारून जो मांडव तयार केलेला आहे त्याच्यावर हा दामिनदा टाकला जातो. तर बघा ती सवाष्ण आहे ना चाललेली आहे आता दामिनदा टाकायला मांडवावर.
तडकाय सीताबाई काते, तडकाय सीताबाई काते.
तटकाय प्रभू घाले ताना तटकाय प्रभू
घाले ताना तटकाय प्रभू घाले.
तर आता बघा नवीन दामिंडा तयार करण्यात येत आहे आणि तो दामिंडा नवरदेवाच्या गळ्यात जाईल आणि याला पण गाणं म्हटलं जातं. चला तर मग गाणं पण शेवटपर्यंत बघा.
ताना विष्णू कांड्या
बरे विष्णू विष्णू कांड्या बरे विष्णू विष्णू कांड्या बरे विष्णू विष्णू कोयत कोणले आन तटला कोयत कोणले आन नवरदेव गणेश बावले आन
नवदेव गणेश बावले आन नवदेव गणेश बावले आन.
माझं तोंड करायला पाहिजे तसं.
या आहेत नवरदेवाच्या आजी बरं का. <laughs> पदर घेतला आमच्या विनबाई म्हणजे माझ्या सुनबाईच्या आई. आणि नातवाच्या लग्नात वेगळीच मजा असते ना आजीची.
वाजा गयरत उना
मोती पयरतवना
मोती पयरत उना
मोती
ते नाही निशा दीदी ताई तिघं बसलेले आहेत एका लाईनीला. आणि कसं आहे भावाच्याच मुलाचं लग्न आहे म्हणजे सगळेच जमले आहेत ना.
गंगा जमुना दोन्ही केपे
तटकाय देव पळाना रोपे
जोरात
तटकाय प्रभू घाले
ताना
बाई खाते तटकाय सीता बरे कांड्या बरे विष्णू विष्णू कांड्या बरे
हो. विष्णू कृष्णू राय रखुमानी कोयता करे राय रखुमानी कोयता करे
राय रुक्मणी कोयत करे राय रुक्मणी करे
कोयता कोयता कोणले आना कटला कोयता
कोणले आन बावले आन.
आणि आता ना हा दामिंडा आहे ना जो तयार केलेला आहे ना तो उखाणे घेतल्याशिवाय आता नवरदेवाच्या गळ्यात टाकला नाही जाणार. ह्या बघा कशा लाजतात. हा शूट घेताना खूप मस्त वाटतं बरं का. चला हळदीला सुरुवात झालेली आहे. यांच्या हाताची हळद आहे, नवरदेवाची बहीण आहे आणि दोघं न म्हणजे जोडीने हळद लावतायत. लग्नात सगळे भाऊबंद जमा होतात, बहिणी, सख्या बहिणी, चुलत बहिणी, मावस बहिणी, आईकडचं गोत, पप्पांकडचं गोत म्हणजे वडिलांकडचं गोत. खूप छान मजा येते आपल्या ह्या लग्नांमध्ये ना. तर आता निखिलने निशाने पण हळद लावलेली आहे. आता मुलाला हळद लावायला येत आहेत मुलाचे आई वडील म्हणजे माझी सून आणि पुतण्या. तर बघा किती छान सण आहे ना हा आयुष्यातला, मुलाच्या लग्नातली हळद आणि मुलाच्या नवीन आयुष्याची सुरुवात. आई वडिलांना यापेक्षा वेगळं असं काय हवं असतं. खूप छान असा सुखद क्षण असतो हा. वा किती छान ना दृष्ट काढत आहे आई. <laughs> इथे मी ना खैरनार सरांच्या या बहीण आहेत बरं का, तर त्यांच्या हाताला हात लावून म्हटलं चला खैरनार सर नाही येत ना तर तुमच्या हाताला हात लावून मी जोडीने हळद लावते म्हटलं नातवाला. आणि लगेच ना जेवणं सुरू झाले, कारण ना नाशिकला दहापर्यंतच बँड असतो, त्यानंतर बंद करावा लागतो. तर आता ह्या सगळ्या जेवायला बसलेल्या आहेत, नुसत्या मजाक करता एकमेकींची.
चालण्या शेतस ना.
नका ओ माय म्हण, नका ओ माय, नका ओ my.
काय नका माय जिलबी खाय घ्या, जिलबी खाय घ्या म्हणा आधी.
कधीची खाऊ घालून झाली माझी व्हिडिओ पुरती नसते का हो? व्हिडिओ पुरती नसते.
आहा, ल्याओ माय.
घ्याव माय. नाही हो माय म्हणून जायले आता. नाही हो, असं
घ्यावं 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 घ्यावं.
माझ्या ननंदबाईंना घास भरवला, म्हणजे खूप छान मजा येते. हे ना खूप मस्त क्षण असतात आणि खूप आनंद येतो एकमेकांची थट्टा मस्करी करायला आणि आग्रह करायला एकमेकांचा, आणि खरंच एकदम भारी वाटतं बरं का आपल्या ह्या लग्नांमध्ये. हळद झाली आणि लगेच ना नाचायला म्हणजे डान्स करायला सुरुवात झाली. तर बघा आता पाच पावली तीन पावली, आता मला एवढं नाही सांगता येणार, पण खूप सुंदर असं करतायत ह्या सगळ्या जणी. खूप छान घेर धरून इथे ना नाचतायत मस्त असं पदर डोक्यावर घेऊन आणि खानदेशी डान्स हा सुरू आहे. खूप छान वाटतं हे, पण ना कॉपीराईट येतो ना, त्याच्यामुळे मला ना कधी कधी ना म्युझिक नाही टाकता येत. फक्त जर नुसतं म्युझिक राहिलं असतं ते टाकता आलं असतं, मध्ये ना गाण्याचे बोल असतात तर त्याला कॉपीराईट येतो. तर असो, मला अजून म्हणजे आपलं चॅनल तसं छोटं आहे त्यामुळे ते नाही शक्य होत. असं त्या पुढे जरा आपले एक लाख सबस्क्रायबर झाले ना तर सगळं मी अगदी हुबेहूब टाकणार आहे सगळे व्हिडिओ असे. तिघं तिघं आहेत बरं का नवरदेवाच्या आत्या, आणि मस्त अशा पदर घेऊन आणि डान्स करताय. आई पण आहे सोबत त्यांच्या नवरदेवाची.
भेटा आता आमच्या ह्या सर्व खैरनार परिवाराला. मी मध्यभागी उभी राहून सगळ्यांना शूट केलेले. हे सगळे आहेत. अजून अर्धा परिवार आमचा डायरेक्ट मुंजवाडला येणार आहे. म्हणजे हे सगळं आमचे लोक सगळे नाशिकला आलेले आहोत आम्ही आणि नंतर मुंजवाडला लग्नाला जाणार आहेत. बघितलं का, सगळा खैरनार परिवार आहे आमचा. मुलगी, सुना, दीर, जाऊ आणि सगळे नातू पंतू भरपूर आहेत. अगदी सगळे आलेलो आहोत मुंजवाडला. बाकीचे येतील लग्नाला. हळद मात्र नाशिकला होती. मी पण थोडासा घेर धरलेला आहे बरं का डान्सचा सगळ्यांबरोबर. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा बरं का. सव्वा दहापर्यंत जवळजवळ सगळ्यांनी मनसोक्त असा डान्स केला. तिकडे मुलं पण होते, म्हणजे दोघं तिघाकडे काही मुली, वय जसं जसं वयामानाप्रमाणे सगळ्या एक एक आपला आपला घेर धरत होत्या. खूप छान एन्जॉय केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा आपला तेलवणाचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.